तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर आज आहे मंडे, आजचा व्लॉग नक्कीच उद्या येईन. तर आज बघा कौस्तुभचा होता जो जी युनिट युनिट टेस्ट असते तर त्याचा आज होता लास्ट पेपर. तर खूप दिवसापासून त्याचा हट्ट होता की एक्झाम संपली की मला पाणीपुरीची पार्टी दे. सो आमच्याकडं आहे आज पाणीपुरी पाणीपुरीची पार्टी आणि आता वाजलेले आहेत पावणे सहा. तर त्याला स्कूलवरून यायला बघा सव्वा सहा होतात आणि त्याला घेऊन मी जाणार आहे पाणीपुरी आणायला. तर बघा ती आहे रस्त्यावरती, सो बारकी पण आहे, तर ती ते न खाता घरी येऊन मी त्यांना देणार आहे ती खायला की जेणेकरून ते निवांत खाऊ शकतील यासाठी. आणि बघा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. आणि माऊची जी मजा मस्ती आहे तर मी अशीच तुमच्यासोबत शेअर करत राहीन, त्यासाठी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल यासाठी. सो आता बघा बऱ्यापैकी माझं जे आहे तर ते आवरून झालेलं आहे आणि आता माऊला जे आहे तर ते बघा अशा पद्धतीने. तर बघा ही आहे आमच्या माऊची सायकल आणि बाहेर जायचं म्हटलं की रस्ता वगैरे क्रॉस करायला लागतो, घराशेजारीच आहे आणि पलीकडे गेल्याशिवाय भाजी वगैरे काहीच भेटत नाही. यासाठी मी तिला अशा पद्धतीची सायकल आहे तर ती घेतली आहे. नॉर्मली बघा काय होतं, आपल्या हातात पिशवी वगैरे जेव्हा असेल किंवा मग कौस्तुभला सुद्धा घेऊन सोबत जायला लागतं, मग रस्ता क्रॉस करायला प्रॉब्लेम येतो. त्यासाठी तिला जर तिच्या सायकलमध्ये ठेवलं तर एका हाताला त्याला पकडता येतं आणि एका हाताने तिची सायकल, सो रस्ता प्रकार क्रॉस करायला सुद्धा मला इझी जातं यासाठी. तर ती तिला बघा छानपैकी मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. बा तुला काय खायचंय? ए माऊ तुला काय खायचंय? काय खायचंय? टोस्ट. आपल्याला टोस्ट घ्यायला जायचंय. आणि पाणीपुरी कोणाला खायची? हा पाणीपुरी खायची? हाय कर सगळ्यांना, हाय. इकडे बघ. ए माऊ, ए माऊ. तर बघा आता तिचं जे आहे तर ते टीव्हीला लागलेलं आहे कार्टून. तिला माशा आणि बिअरचं जे कार्टून आहे तर ते खूप आवडतं. तुमच्या घरी सुद्धा असे माशा आणि बिअरचे बिग फॅन आहेत का? कमेंट्स करून नक्की सांगा. सो चला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर फायनली बघा आम्ही निघालो होतो आणि लिफ्ट जे आहे तर ते लवकर येत नव्हतं, खाली गेलं होतं त्यामुळे. तर आमच्या मॅडम ज्या आहेत तर त्या बसल्या आहेत रुसून. तर बघा रुसल्यावरती ते अशा प्रकारचे आहे तर ते हात फोल्ड करून बसत असते. तर इथे बघा खाली गेल्यानंतर आमचा जो दादा आहे तर तो फायनली पोहोचलेला आहे आणि तुम्ही त्याचा अवतार बघू शकता स्कूलला गेल्यावर कशा पद्धतीने तो घरी येतो.
तिला इकडं आण, दे इकडे ते बॅगचं. तुला
तर इथे बघा घरी आल्यानंतर मॅडमची जी घाई आहे तर ती पाणीपुरी खायला जी घाई होती तर ती चालू झालेली.
काय खायचंय?
आणि दोघंजणं जे आहेत तर इथं बसले होते. तर इथे बघा माझे जे आहे तर ती पाणीपुरी त्यांना खायला द्यायची जी तयारी होती तर ती चालू केलेली होती मी आता. तर तुम्ही इथं बघू शकता ती जी आहे तर तिला असं झालं होतं की मी कधी खाईन. तर मोठे असो किंवा छोटे, ज्या गर्ल्स आहेत नॉर्मली तर त्या तर खूप पाणीपुरी लवर असतात. तर माझी मुलगी तर खूप, तिला तर अजून नीट बोलतासुद्धा येत नाही तरी तिला पाणीपुरी खायची असते. तर बघा मुलं ही रोज जे आहे तर ते घरातलं खाऊन कंटाळतात किंवा वैतागतात, त्यांना कधीतरी बाहेरचं आहे किंवा तुम्ही घरीसुद्धा करून देऊ शकता. तर नॉर्मली तुम्ही घरचंच देऊ शकता की जे जेणेकरून खूप हायजेनिक असतं यासाठी. आणि तर बघा सगळ्यांसाठी जर करायचे असेल तर माणूस करू करून ठेवू शकतो किंवा एक दोन जर करायचे असेल तर नॉर्मली खूप सारा पसारा होतो आणि कंटाळासुद्धा येतो. तर अशा पद्धतीने जे आहे तर ती पाणीपुरी मी दोघांसाठी आणली होती की जेणेकरून त्यांचा इव्हिनिंगचा जो नाश्ता आहे तर तो नाश्तासुद्धा ते करू शकतील. आणि माऊलासुद्धा खूप दिवस खूप दिवस म्हणजे काय नॉर्मली तिला रोज बाहेरचं दिलं तरी ती नाही म्हणत नाही, रोज तिला जे आहे तर तो खाऊ लागत असतो. तर त्यासाठी म्हटलं की दोघांची पार्टी पण होईल आणि खाऊनसुद्धा होईल दोघांचं. तर त्यासाठी मी आणली होती पाणीपुरी. आणि इथे जे आहे तर इथे चालू होतं भरायचं काम आणि ती सगळ्यांच्या अगोदर असते सगळं करायला, तिला सगळ्यांच्या पुढे पुढे करायचं असतं. त्याच्यावर ती मध्ये मध्ये तिथेच बसलेली होती आणि पाणीपुरी खायची एवढी घाई झाली होती की तिने हिच्या डोक्यात कॅप घातली होती, ती कॅपसुद्धा काढली नव्हती. आणि आता दोघं जण जे आहेत तर ते करणार होते पार्टीला सुरुवात. तर बघा मुलांचा जो वेळ आहे किंवा मुलांचं जे म्हणणं आहे तर ते तुम्ही कधीतरी ऐकलं पाहिजे की त्यांच्या मतानुसार किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार एक वेळेस कोणत्याही गोष्टीचे लाड नाही केले तरी चालतील, पण नॉर्मली त्यांच्या खायच्या ज्या अपेक्षा आहेत तर त्या तरी कधीतरी पूर्ण कराव्या असं मला तरी वाटतं किंवा माझं तरी असं मत आहे. तर कधीतरी सो ह्या ज्या पार्टी आहेत तर त्या चालूच असतात. तर बघा शाळेतून आल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर ही जी पाणीपुरीची पार्टी होती तर ती झाली होती चालू. आणि आमचे व त्यांचे जे पप्पा आहेत तर ते अजून आमचे आहो तर ते आलेले नव्हते, कारण त्यांना हे बाहेरचं जे स्ट्रीट फूड आहे तर ते अजिबात आवडत नाही किंवा नॉर्मली ते कधी खातसुद्धा नाहीत. तर ते येण्या अगोदर फिनिश करायचं होतं, कारण लहान मुलांना असं कधी दिलं तर नॉर्मली ते ओरडतात, म्हणजे चांगल्यासाठी ते ओरडतात की बाहेरचं खाल्लं वगैरे तर सर्दी खोकला होतो. आणि आता जो सीझन आहे तर तो सर्दी खोकल्याचाच बऱ्यापैकी चालू आहे, ताप वगैरेचा. तर मुलं पण घरातलं खाऊन कधीतरी कंटाळतात, यासाठी कधीतरी ही जी पार्टी आहे तर ते आमची गुपचूप जी पार्टी असते तर ती चालूच असते. आणि ते येण्या अगोदरच संपवायचं होतं, त्याच्यामुळं आलो नाही कुठं तर लगेच मुलांची जी आहे तर ती खायची घाई चालू होती. तर इथे बघा माऊ मी भरतसुद्धा नव्हते, त्याच्यामध्ये टाकलंसुद्धा नव्हतं, ते त्याची लगेच खायला सुरुवात झाली होती, मम्मा मला पाहिजे मला पाहिजे. सो अशा पद्धतीने जी पाणीपुरीची पार्टी होती तर ती आमची चालूच होती. आणि ह्या अशा छोट्या छोट्या पार्ट्या असतात तर त्या चालूच असतात. तर बघा आमच्या माऊला ना फिंग फ्रेंच फ्राय जे असतात किंवा पिझ्झा तर तो खूप आवडतो आणि त्याचीसुद्धा जी पार्टी आहे तर ती आम्ही करणार आहोत, पण ती घरी नाही, नॉर्मली ती कॅफे जाऊनच करूत. तर त्याचासुद्धा जो व्लॉग आहे तर तो मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर बघा तिथे गेल्यावरती ती कशाप्रकारे सांगते किंवा कशाप्रकारे बोलते आणि छोटीच आहे नॉर्मली, पण तिला खायचं प्यायचं जे आहे तर ते सगळं कळतं. तर बघा आता त्यांच्या मुला मुलांच्या म्हणण्याप्रमाणे जर केलं तर मुलांचं जे माइंड आहे तर ते सुद्धा फ्रेश राहतं. आणि त्यांना जर सारखं ओरडलं किंवा नाही जर त्यांच्या मनासारखं कधी झालं तर आजकालची मुलं जी आहेत तर ती खूप ॲक्टिव्ह आहेत, ते चिडचिड वगैरे पण खूप करतात आणि त्यांच्या ज्या म्हणजे नाही का त्यांना जे पाहिजे किंवा जे त्यांना अपेक्षा आहेत तर त्या आईवडिलांबद्दलचा जो न्यूनगंड आहे तर तो त्यांच्या मनात तसाच रोवला जातो. त्यामुळे आपण पण मुलांसोबत जर बोलताना किंवा त्यांच्यासोबत खेळताना त्यांच्या ज्या लेवलचे मित्र आहेत तर त्या स्टेजप्रमाणे तुम्ही त्यांच्यासोबत वागू शकता किंवा खेळू शकता. तर नॉर्मली काय होतं, जे सिटी साईडला राहतात किंवा शहरामध्ये जे मुलं राहतात तर त्यांना काय होतं की घराच्या बाहेर खूप वेळ जायला भेटत नाही किंवा शाळा क्लास वगैरे भरपूर मुलांना असतात. त्यामुळे त्यांना जी त्यांची लाईफ आहे किंवा त्यांना जो त्यांचा वेळ आहे तर तो पुरेसा भेटत नाही. त्यासाठी मी काय केलेलं आहे, कौस्तुभला कोणत्याही प्रकारचा क्लास वगैरे लावलेला नाही, कारण तो सकाळी गेला की संध्याकाळीच येतो आणि संध्याकाळी परत क्लासला जायचं म्हटलं की नुसता अभ्यास अभ्यास अभ्यास, त्याला स्वतःचा वेळ हा कधी भेटणार. यासाठी मी काय केलेलं आहे, त्याला क्लासेस लावलेला नाही. आणि त्यांची जी शाळा आहे तर ती बघा सी बी एस सी पॅटर्नची आहे आणि सकाळी पहिली ते चौथीची जी शाळा आहे तर ती आहे सकाळी बारा ते सहा आणि त्याच्यानंतर जी जी स्कूल आहे पाचवी ते दहावी तर ती आहे सकाळी सात ते बारा, की जेणेकरून पाचवीच्या नंतर जे आहे तर ते मुलांना अभ्यासाला वेळ भेटेल यासाठी. आणि तेव्हाच खरं म्हणजे मुलांना जास्त अभ्यासाची गरज असते. पण बघा लहानपणी जर तुम्ही मुलांना अभ्यासाची सवय लावली तर आपण न सांगता किंवा आपण स्टडी न घेता मुलांना त्यांचा त्यांचा जो अभ्यास आहे तर तो करायची सवय लागते किंवा मुलं शाळेतून आले की स्वतःचा जो होमवर्क आहे तर आपण सांगायच्या आधीच कंप्लीट करतात किंवा अभ्यासाची त्यांना गोडी लागते. त्यामुळे आणि आता कसंही घरात कौस्तुभ अभ्यास करतो, त्यामुळे आमची जी माऊ आहे तर त्याला बघून तीसुद्धा थोडाफार अभ्यास करत असते की मलासुद्धा अभ्यास करायचा, यासाठी तिचा पण थोडाफार हा अट्टहास जो आहे तर तो चालूच असतो की मला पण अभ्यास करायचा आहे किंवा मला पण बुक हवेत. तर त्याला अभ्यासाला बसवलं की तिलासुद्धा बुक द्यायचे. पण नॉर्मली तिला तिचे जे बुक आहेत तर ते ॲनिमल किंवा प्लांट किंवा मग जे फ्रूट व्हेजिटेबल या टाईपचे जे बुक असतात तर त्या टाईपचे जे बुक आहेत तर ते तुम्ही मुलांना देऊ शकता की जेणेकरून त्यांची जी चित्र ओळख आहे ती ती होऊ शकेल यासाठी. तर बघा आता जो पुढचं रुटीन आहे तर मी ते तुमच्यासोबत शेअर करेनच. तर बघा आता बऱ्याच वेळानंतर आमच्याकडं आलं होतं पाणी आणि पाणी येऊनसुद्धा गेलं होतं आणि इथे जे आहे तर मी त्या टपात पाणी भरून ठेवलेलं होतं. तर बघा आता जो व्लॉग आहे तर तो जेवण झाल्यानंतरचा आहे. तर बघा बारकी छोटी आहे आणि तिच्यामुळं जो आहे तर तो कॅमेऱ्याचं स्टँड जे आहे तर ती सारखी हलवत असते किंवा मोबाईल जर तिला कुठे दिसला तर ती मोबाईल घेण्यासाठी येत असते. तर तिला सगळं उरकून झाल्यानंतर आणि मी आता तिला झोपवणार होते, पण नॉर्मली ती लवकर झोपत नाही. आता तिला खायला दिलं होतं तर आम्ही जेवण वगैरे करून झाल्यानंतर तिला भाजीपोळी खायची नसते, तिचे वेगळेच हट्ट असतात. तर तिला आता खायचं होतं दूध आणि टोस्ट, तर ती ते हॉलमध्ये टी व्ही बघत खात बसली होती आणि कौस्तुभ जो आहे तर तो झोपला होता. आणि ते बघा रोज सकाळसाठी जे टिफिन असतात त्याच्या पप्पांचा आणि त्याचा, तो तर सकाळी रोज त्यांना टिफिन लागतो आणि संध्याकाळीसुद्धा जर भांडे घासायचे ठेवले तर सकाळी खूप सारा पसारा पडतो आणि खराब किचन बघितलं की सकाळ सकाळ खूप मूड ऑफ होतो किंवा सकाळी उठू सकाळी उठा, परत रात्रीचं किचन उरका, मग तिथून पुढे टिफिन, त्याला खूप लेट होऊन जातो. तर त्यासाठी मी काय करत असते, रात्रीचं जे भांडे वगैरे असतात तर ते रात्रीच घासत असते. तर बघा आमच्याकडे सकाळ संध्याकाळ जे आहे तर ते पाणी येत असतं आणि नॉर्मली पाणी जे आहे तर ते एकच तास येतं. तर अशा पद्धतीने भरून ठेवून भांडी जी आहे तर ती मी वॉश करत असते की जेणेकरून आपलं जे सकाळचं काम आहे किंवा जे सकाळचं आपलं रुटीन आहे त्याला उशीर होऊ नये किंवा लवकर उरकावा यासाठी मी ह्या ज्या ट्रिक आहेत तर त्या करत असते. तर बघा रात्री कितीही जरी उशीर झाला तरी भांडे जे आहे जेवणानंतरचे तर अशा पद्धतीने ते भांडे घासून किचन ओटा जो आहे तर तो मी क्लीन करून ठेवत असते. तर बघा नॉर्मली आता वाजले असतील दहा किंवा सव्वा दहा. भांडी ही पटकन, आता ही जी भांडी होती तर ही बघा सकाळपासूनची भांडी होती, कारण सकाळी जेव्हा स्वयंपाक होतो आणि मी त्यांचा टिफिन वगैरे भरून देते आणि दुपारी तर काय मी आणि बाळ आम्ही दोघीच घरी असतो, एवढे भांडे पडत नाही. नॉर्मली पडलं तर एखादं फक्त ताट वगैरे असतं आणि सकाळचे जे स्वयंपाकाचे भांडे असतात तर ती झोपल्यावर मी ते लगेच क्लीन करून टाकत असते. आणि दिवसभराचे एखाद दोन भांडे आणि संध्याकाळचे चहाचे, परत स्वयंपाकाचे, परत त्यांचे टिफिन, हे जे भांडे असतात तर मी ते संध्याकाळीच घासून ठेवत असते की जेणेकरून सकाळी भांडे पडत नाही. त्याच्यामुळे नॉर्मली सकाळी जेव्हा मी भांडे घासते तर तेव्हा फक्त स्वयंपाकाचेच भांडे असतात, कारण सकाळी जेव्हा स्वयंपाक होतो तेव्हा लगेच काही जेवत नाही, फक्त चहा नाश्ताच झालेला असतो. यासाठी सकाळचा जो पसारा आहे तर तो खूप मोठ्या प्रमाणात कमी होतो. तर तुम्ही ह्या ज्या किचनमधल्या टिप्स आहेत तर त्या अशा छोट्या छोट्या तुम्ही करू शकता की जेणेकरून तुमचा जो किचनमधला वेळ आहे तर तो खूप सारा वाचेल आणि पटकन होईल. तर इथे बघा माऊला आलेली आहे रडायला.
दादाला भाऊ झालाय म्हणून दादाला भाऊ झालो, दादाला झाला भाऊ. मग आता का करायचं, का करायचं आता? थांब ना, ते औषध थांब ना जरा, नको ते शी आहे. चला आता तुला काय खायचं बाळा?
पाणीपुरी
खायची? सरक. आ माऊ, ए माऊ, माऊ.
तर इथे बघा आमचा कौस्तुभ जो आहे तर तो स्कूलवरून येताना पडलेला आहे आणि ही माऊ दादाला लागलं म्हणून तिला खूप सारे रडायला येत होती आणि ती जी आहे तर ती सुद्धा मी औषध लावलं म्हणून ती सुद्धा औषध लावत होती आणि रडून दाखवत होती. तर इथं तुम्ही बघू शकता ती किती इनोसंट झालेली आहे दादाला लागलं त्यासाठी. तर बघा ते अशा पद्धतीने किचन वाट्यावर चढून संध्याकाळपर्यंत तिची जी मस्ती आहे तर ती मस्ती चालूच असते. तर आता मी तिला सगळं उरकून आहे तर ते आणलेलं होतं बेडवर झोपायला. तर इथं बघा आमचा कौस्तुभ जो आहे तर तो झोपलेला आहे आणि ही इथं चाललेलं आहे रडायचं काम. तर ती रोज अशाच पद्धतीने रडून झोपत असते. तर आता बघा जो टाईम आहे तर तो झाला होता साडेदहाचा.